नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. या बुलेटिनची सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीनं. अखेर लसीचे डोस हे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. Covishield लसीचा पहिला साठा आज पहाटे 5:30 वाजता मुंबईमध्ये दाखल झालाय. पालिकेच्या विशेष वाहनानं ही लस पुण्याहून मुंबईमध्ये आणण्यात आली. पालिकेच्या परळमध्ये असलेल्या किंवा एफ दक्षिण विभाग कार्यालयामध्ये हा साठा पोहोचलेला आहे. पुण्यातील Serum Institute कडून सुमारे 1,39,500 डोस पालिकेला देण्यात आले. एफ दक्षिण विभाग कार्यालयातून मुंबईमध्ये ठिकठिकाणी निर्देशित लसीकरण केंद्रांमध्ये ही लस पोहोचवण्यात येईल. त्यामुळे 16 जानेवारी 2021 रोजी लसीकरणाच्या राष्ट्रीय शुभारंभ प्रसंगी मुंबईत सुद्धा लसीकरण सुरू करणं शक्य होणार आहे. पालिकेच्या आरोग्य खात्याच्या कर्मचाऱ्यांनी लसीचा हा पहिला साठा पुण्याहून मुंबईमध्ये आणला. पोलिसांची 2 वाहनं सुरक्षिततेचा बंदोबस्त म्हणून सोबत होतीच. तळमजल्यावरील लस भांडार कक्षामध्ये विहित प्रक्रियेनुसार ही लस साठवून ठेवण्यात आली आहे. मुंबईच्या एफ दक्षिण विभागामध्ये कोरोनावरची लस ही पोहोचलेली आहे. Covishield लस आज पहाटे 5:30 वाजता मुंबईमध्ये पोहोचली. पुण्यातल्या Serum Institute मधून ही लस मुंबईमध्ये आणण्यात आली. एका विशेष वाहनानं पोलीस बंदोबस्तामध्ये हा सगळा लसीचा प्रवास पुणे ते मुंबई असा झाला आणि एफ दक्षिण विभाग कार्यालयामध्ये हे लसीचे डोस आता साठवून ठेवण्यात आलेले आहेत. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. मुंबईतून प्रफुल्ल साळुंखे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, Covishield लसीचे डोस हे पुण्यामधून मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत, काय अधिक माहिती?
श्वेता, आपण जर पाहिलं तर आता मी एफ दक्षिण वॉर्ड जो परळ भागात आहे मुंबई महानगरपालिकेचा, या वॉर्डसमोर उभा आहे. या ठिकाणी कोविशिल्डची लस जी आहे ती दाखल झालेली आहे. आपण पाहू शकतो ही जी व्हॅन आहे मुंबई महानगरपालिकेची, या व्हॅनमधून पुण्यातून सीरम इन्स्टिट्यूटमधून ही लस जी आहे ती मुंबईमध्ये आणण्यात आलेली आहे. आज सकाळी 5 वाजेच्या सुमारासमध्ये ही व्हॅन जी आहे ती मुंबई महानगरपालिकेची व्हॅन जी आहे ती एफ दक्षिण वॉर्डमध्ये दाखल झाली आणि एफ दक्षिण वॉर्डचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये शीतगृहामध्ये ही लस जी आहे ती ठेवण्यात आलेली आहे. 1,39,000 डोस जे आहेत ते पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत आणि 16 तारखेला हे लसीकरण जी मोहीम आहे ती लसीकरणाची मोहीम सुरू होईल आणि एफ दक्षिण वॉर्डमधून महापालिकेचे जे लसीकरण केंद्र करण्यात आलेले आहे त्या लसीकरण केंद्राला उद्यापासून ही लस जी आहे ती त्या ठिकाणी पाठवण्यात येईल आणि त्यानंतर 16 तारखेला जे आहे ते लसीकरण जे आहे सुरू होईल.
बिलकुल प्रफुल्ल, ज्या ठिकाणी म्हणजे एफ दक्षिण विभाग कार्यालयामध्ये ही लस ठेवण्यात आली आहे तिथे नेमका कसा बंदोबस्त आहे, काय सगळी व्यवस्था आहे?
आपण जर पाहिलं तर एफ दक्षिण ही जेव्हा एफ दक्षिण वॉर्डमध्ये ही लस आणण्यात आली होती तेव्हा पोलीस बंदोबस्त जो आहे त्या व्हॅनला पोलीस बंदोबस्तात आणण्यात आलं आणि आपण आता पाहतोय तो एफ दक्षिण वॉर्डचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते प्रवेशद्वारावर पोलीस बंदोबस्त आणि महापालिकेचे कर्मचारी हे या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. कारण अतिशय कडेकोट बंदोबस्त ज्याला म्हणता येईल, कारण हा संपूर्ण वॉर्डमध्ये तुम्हाला जर प्रवेश करायचा असेल तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट स्कॅनिंग करून केल्याशिवाय तुम्हाला आत जाता येत नाही आणि अतिशय सुरक्षा व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. महापालिकेचे सध्या तरी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त कोणालाही या ठिकाणी सोडलं जात नाही आहे आणि साधारणतः हे लसीकरणाचं आज काम जे आहे ते दिवसभर या ठिकाणी निरीक्षणाचं काम जे आहे ते दिवसभर सुरू होईल. साधारणतः 12 वाजेच्या सुमारास उपायुक्त जे आहेत महापालिकेचे आरोग्याचे ते या ठिकाणी येतील आणि त्यानंतर हे संपूर्ण त्यांच्या देखरेखीखाली त्याचं नियोजन आणि कशा पद्धतीने वाटप होईल याची बैठक जी आहे ती होणार आहे.
बिलकुल प्रफुल्ल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि या संदर्भात.